आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सांगोला व सांगोला पंचक्रोशीतील लोकांना कळवण्यात आनंद होतो की आज आमच्या Sahyadri college of pharmacy, Rotary club of Sangola व आयुष व्यसनमुक्ती केंद्र बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने वर्ल्ड फार्मासिस्ट डे निमित्त मीटिंग ग्लोबल हेल्थ नीड या विषयावर रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. नवे युग नवा निर्धार, सिगारेटला करणार हद्दपार. मादक द्रव्याची नशा, अनमोल जीवनाची दुर्दशा. The less you live, your future is key, so stay drug free.
काय चाललंय? कसलं नाटक दाखवणार आहात? आम्ही सह्याद्री कॉलेज ऑफ फार्मसी मेथोडे इथे डिप्लोमा सेकंड इयर इथे एक व्यसनमुक्ती पथनाट्य सादर करणार आहोत.
दृश्य क्रमांक एक.
बघा बघा बघा, सर्वांनी आमचं हे नाटक बघा.
काय मग बाबा, काय चाललंय? शेती पाणी काय म्हणते? काय सांगू बाबा, कांद्याचा रेट वाढून परत कमी झाला, आता कधी वाढतील काय माहिती.
कशाला टेन्शन घेताय तुम्ही? आपल्याला मंत्री पदच बघायचं आहे, कांद्याच काय घेऊन बसलाय?
काय मग भावानो, काय करताय इथं सगळे? कुठे हिंडणार? एकटाच खातोय तंबाखू, आम्हाला पण दे थोडी.
तुम हमें चुना दो, हम तुम्हें तंबाकू देंगे.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी हिरवी झाडे पान, तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी हिरवी झाडे पान, करता करता शिव्या खाता खाता पान, करता करता शिव्या खाता खाता पान. बघितलं का मंडळी, आपली आजची पिढी तरुण पिढीसमोर व्यसन करून कसंही वागत आहे. तरुण पिढीसमोर असाच आदर्श ठेवणार आहोत का आपण?
दृश्य क्रमांक दोन.
शासनाचे दृश्य पहा.
चला, आज थर्टी फर्स्ट आहे, दणक्यात पार्टी झाली पाहिजे.
आज कुणाकडनं पार्टी आहे? कोण नियोजन आहे आज?
अध्यक्ष, तुमच्याकडनं पार्टी हवे काय हवे?
बरं ठीक आहे, चला, आज माझ्याकडून पार्टी. दारू तुम्ही चकण्याच बघा तुम्ही.
ए चला भावांनो, पार्टी करूया. पार्टीचं सामान आणले.
बसा, चला मग इथंच बसूया.
चला, गाडी मी चालवणार आहे, बसा गाडीवर. चला, बसा लवकर.
बघा, आपल्या आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊन कशी वाया गेली आहे, याचे दुष्परिणाम बघा. आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य भेटलं. त्यामध्ये दोन बाजू होत्या, एक अधिकाराची आणि एक कर्तव्याची. अधिकाराची बाजू आपण दाखवली, पण कर्तव्याच्या बाजूचं कसं होणार? इथे एक अपघात झाला आहे, पण यांना मदत करायला कोणीच येत नाही.
व्यसन म्हणजे जिवंत मरण. व्यसन सोडा, फुलेल जीवन. की क्या हालत हो गई, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया है इंसान, कितना बदल गया है इंसान.
दृश्य क्रमांक तीन.
मोबाईल वापरायचे परिणाम बघा.
ए, मग सोईपला पण घ्यायचा. एका मिनिटात आलो, पण क्लासिक खेळ.
आपण कुठे उतरायचे?
ठीक ठीक आहे, पण नीट खेळा, पुढे बॉट उतरला आहे. मला एक गोल टाकते.
शेवटचा झोन आहे, नीट खेळूया.
ए, चला रश करू, नीट खेळा.
ए, मार मार, इकडे मार मार.
ए, मी नाही झालो, नीट मारे नाही, मी नाही झालो. ए, मेला. Winner winner chicken dinner, winner winner chicken dinner.
बघितलं का मित्रमंडळींनो, आपली आजची तरुण पिढी गेमिंग आणि इंटरनेटच्या आहारी जाऊन, आपण म्हणतो आपली श्रीमंती पैशाने मोजतो, पण आपली तरुण पिढी हीच आपली श्रीमंती आहे. जर ही पिढी अशी व्यसनाच्या आहारी गेली तर काय होणार आपल्या देशाचं?
इंटरनेट आणि सोशल मीडिया हे सुद्धा एक व्यसनच आहे, म्हणूनच आपला भारत देश मागे राहिला आहे.
नमस्कार, स्वराली मोबाईल शॉपी सांगोला. सर्व कंपन्यांचे एक्सेसरी तसेच दुरुस्ती गोरिला ग्लास फक्त आणि फक्त दहा रुपयेमध्ये. तसेच मोबाईल संबंधित कोणत्याही एक्सेसरीजवर तीस टक्के डिस्काउंट. कोणत्याही मोबाईलचा कॉम्बो नऊशे नव्याण्णव पासून सुरू. अधिक संपर्कासाठी प्रोप्रायटर जयराम रणदिवे. अधिक संपर्कासाठी फोन नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी एक्क्याऐंशी छत्तीस. पत्ता फुले चौक, सांगोला.
सह्याद्री कॉलेज ऑफ फार्मसीचं पहिल्यांदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. समाज जागृतीसाठी या रॅलीचे आयोजन करण्याबद्दल संस्थापक अध्यक्ष दिलीप इंगवले सर, प्राचार्य पाटील सर, सर्व स्टाफ, शिक्षक शिक्षकेतर सर्व स्टाफ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या सर्वांचं हार्दिक हार्दिक धन्यवाद. आणि तुम्ही आज जी शपथ दिली आणि जो स्ट्रीट प्ले केला त्यामध्ये आहारी गेलेल्याबद्दल बोललात, तर आहारी गेल्याबद्दल नाही तर तिकडे जाऊच नये यासाठी फार्मासिस्ट डे निमित्त आज हा दिवस साजरा करताना मी तुम्हा सर्वांना रोटरी क्लबच्या वतीनं विनंती करेन, या समाजामध्ये ड्रग्ज ॲडिक्शन काय आहे, ड्रग्ज काय आहे हे सगळ्यात जास्त लवकर तुम्हाला कळतं. त्यामुळं तुम्ही जितके जागरूक समाजसेवक व्हाल या बाबतीत, व्यसनमुक्तीच्या बाबतीत, तर तुम्ही जास्त जागरूक होणं फार गरजेचं आहे. आणि तुमच्या इतकं नॉलेज दुसऱ्या कुणालाही नाही हे शिवाजी चौकात तुम्ही स्ट्रीट प्ले मध्ये सांगितलंय, हे लक्षात ठेवा. आणि ते खरोखरच आहे, सत्य आहे. तर रोटरी क्लब आपल्या सर्व सांगोला तालुक्यातील सर्व विविध महाविद्यालय यांच्या मार्फत एक बार्शीची जी संस्था आहे आयुष, ती व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्याच्यामार्फत आपण हे सगळे उपक्रम वर्षभर असे एक पाच वर्ष उपक्रम चालवणार आहे. आणि आयुषच्या मार्फत हे चालवणारे व्यसनमुक्त साठीचे हे जे कार्यक्रम आहेत ते या सांगोला तालुक्याला व्यसनमुक्त करतील असं आपण सगळा सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे, अशी मी एक सगळ्यांना विनंती करतो. त्यासाठी सगळ्यांनी व्यक्तिगतरित्या प्रयत्न करावेत आणि तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना रोटरी क्लबच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
सर्वांनी हात समोर. मी माझ्या व समाजाच्या कल्याणासाठी अशी शपथ घेतो की मी तंबाखू, दारू, अंमली पदार्थ इत्यादी कोणत्याही मादक द्रव्याचे सेवन करणार नाही. त्यांची जाहिरात अगर वापर करणार नाही. त्यांचे उत्पादन करणार नाही. मित्रांना, नातेवाईकांना अथवा इतर व्यक्तींना माझ्या कौटुंबिक, सामाजिक समारंभात मादक पदार्थ देणार नाही. मादक पदार्थांच्या आहारी गेलेल्यांना व्यसनमुक्त होण्यासाठी मी मदत करेन. व्यसनमुक्त समाज हे माझे ध्येय असून मी त्यासाठी मनापासून प्रयत्न करेन. धन्यवाद.
अशा पद्धतीच्या विचारधारेनं व्यसनाला बाजूला सारा, अज्ञान अंधश्रद्धेला बाजूला सारा आणि विज्ञान स्वीकारा. म्हणून आज तळमळीनं आज खरं तर तुम्ही या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या ताकदीनं आज सगळ्या या ठिकाणी सांगोले शहरामध्ये जे प्रबोधन करता आहात, याचं सर्व श्रेय मी या ठिकाणी सह्याद्री कॉलेज ऑफ फार्मसी मेथवड्याच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय इंगोले सरांना या ठिकाणी देतो. आज अतिशय हा स्तुत्य उपक्रम आहे, अभिनंदनाला पात्र आहे. समाज जीवनामध्ये समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, अशा देणं लागणाऱ्या या ठिकाणी समाज जीवनामध्ये आपण विद्यार्थी दशेमध्ये शिकत असताना या गोष्टीची ज्यांना जाण आहे, जाण आहे आणि अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आपण पुढे येऊन आपण विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो अतिशय चांगल्या पद्धतीचा आपण केलेला हा जो कार्यक्रम आहे तो स्तुत्य आणि अभिनंदनाला पात्र आहे. अशा पद्धतीच्या विचारानं आपण करत असलेल्या ह्या कार्याला सुद्धा आमच्या सर्व या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्हाला तुम्हाला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज फार्मसी डेच्या या ठिकाणी सगळ्यांना तुमच्या शुभेच्छा देतो. आज.
कॉलेज ऑफ फार्मसी मेथवडे तर्फे आपल्या सांगोला शहरामध्ये वर्ल्ड फार्मासिस्ट डे पंचवीस सप्टेंबर या जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त भव्य अशी रॅली आपण संपन्न केलेली आहे. विविध प्रकारचे पथनाट्य सादर करून सर्व सांगोलावासियांना आपण अ, अतिशय चांगला असा संदेश दिलेला आहे. यानंतर आपल्या या रॅलीची आता आपण सांगता करत आहोत.